चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी उदय लाड घेऊन आलाय आता अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर करतो मनापासून या ठिकाणी स्वागत. मित्रांनो, सर्वांनी थंबनेल पाहितला आणि सर्वांनी टायटल वाचतो. सर्वांसाठी जो सध्याचा महत्त्वाचा व्हिडिओ आणि महत्त्वाची अपडेट आहे की जुलैच्या पंधरा तारखेपर्यंत आता असे राहणार कांद्याचे बाजारभाव. सध्याची ही महत्त्वाची अपडेट आणि महत्त्वाचा व्हिडिओ की जुलैच्या पंधरा तारखेपर्यंत आता असे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. पण इथं प्रश्न उद्भवतो की जुलैच्या पंधरा तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. हा जो प्रश्न तुमच्या मनातला आहे आणि माझ्या मनातला, या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत या ठिकाणी पाहायलाच हवा. जिथं व्हिडिओ आपणास आवडेल तिथं व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. मला वाटते आपण लाईक करता, शेअर करतात, पण सबस्क्राईब करायचं विसरता. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर बघा मित्रांनो, सर्वांसाठी जो महत्त्वाचा व्हिडिओ आणि महत्त्वाची अपडेट आहे की जुलैच्या पंधरा तारखेपर्यंत आता असे राहणार कांद्याचे बाजारभाव. पण जुलैच्या पंधरा तारखेपर्यंत कसे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कसा आहे आणि महत्त्वाचा मुद्दा की इथून पुढे आपण जर विचार केला तर भारतातून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कांद्याची निर्यात ही किती प्रमाणात होऊ शकते. आणि जर आपण आणखीन एक महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर घ्यायचं म्हटलं की सध्याच्या कंडिशनला खरंच जो चांगल्या गुणवत्तेचा कांदा आहे तो देशामध्ये सध्या किती प्रमाणात उपलब्ध आहे. आणि जर याला जोडून महत्त्वाचा विचार केला की ज्या निवडणुका आहेत बिहारच्या, याला उद्देशून मोदी सरकार आपल्याला कांद्याची खरेदी पंधरा जुलैपर्यंत करताना दिसणार अथवा नाही हे सुद्धा तपासून घेऊया. आणि या सर्वांचा विचार केल्यानंतर लक्षात येईल की जुलैच्या पंधरा तारखेपर्यंत जो कांद्याचा बाजारभाव आहे तो कशा पद्धतीने या ठिकाणी आता राहू शकतो. जर आपण बघितलं तर कांद्याचा सध्याचा जो बाजारभाव आहे तो आहे पंधराशे रुपये प्रति क्विंटलपासून दोन हजार रुपये प्रति क्विंटल. आणि जर आपण बघितलं तर इथून पुढे कांद्याच्या बाजारभावात फक्त तेजी येणार, मंदीची अजिबात शक्यता नाही. याचं जर कारण बघितलं तर लक्षात घ्या मित्रांनो, यंदाच्या वर्षी देशातील कांदा उत्पादन हे त्या ठिकाणी अडचणीत आले. कारण आपल्याला माहिती आहे मेच्या महिन्यात जिथं कांदा काढणीसाठी उपलब्ध होता त्याच वेळी धोधो पाऊस कोसळला, उभा कांदा नासला आणि जो कांदा झाडाखाली होता तो सुद्धा खराब झाला. याच्यामुळं आपल्याला चांगल्या गुणवत्तेचा जो कांदा आहे तो कमीच प्रमाणात मिळण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. जर याला जोडून आणखीन एक गोष्ट लक्षात घेतली की याच्यामुळं तर देशातील कांद्याचा शिल्लक साठा हा कमीच आहे, पण दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की कांद्याचा कधीही स्टॉक करता येत नाही, कारण कांदा हा नाशवंत असतो. आता बघा मित्रांनो की सिंधू जलकरार रद्द झाल्यामुळं पाकिस्तान काय आंतरराष्ट्रीय बाजारात कांदा विक्री करू शकत नाही. जो कांदा विक्री करायचा आहे तो फक्त आणि फक्त भारताला, याच्यामुळं भारताला कॉम्पिटिशन नाही. दुसरीकडे आपण दरवर्षी ज्या देशांना कांदा निर्यात करतो त्यांच्यासोबत आपले लागेबांधे आहेत, त्यामुळं त्यांना कांदा कमी स्टॉक असला तरी निर्यात करावा लागेल, ज्यामध्ये U A E, Saudi Arabia, Iran, Israel, Jordan, Bahrain यांसारखे देश व कुवेत, कतार आहे. शेजारी देश बांगलादेश, नेपाळ, श्रीलंका इथं सुद्धा आपल्याला कांदा निर्यात करावा लागणार आहे. मग जुलै महिन्यापासून कांदा निर्यात सुरू होत असते, यामुळे जुलैपासून बाजारभावाला पिकअप मिळेल आणि मोदी सरकारने याला जोडून जुलैच्या पंधरा तारखेपर्यंत जर कांद्याची खरेदी सुरू केली तर तुम्हाला सांगतो कांद्याच्या बाजारभावात भूतो न भविष्यती अशी तेजी येऊन कांद्याचा भाव जुलैच्या पंधरा तारखेपर्यंत सुरुवातीला पंचवीसशे आणि त्यानंतर तीन हजार क्रॉस करताना दिसू शकतो. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आपणास एकच विनंती करू इच्छितो की भविष्य अत्यंत उज्ज्वल आहे. जुलै महिना कांद्याच्या बाजारभावाला तीन हजारच्या पार घेऊन जाणार, पण मुख्यत्वे जी पाच हजाराची अपेक्षा आहे आपली ती अपेक्षा मात्र भविष्यात पूर्ण होणार आहे. यामुळं आपण घाई गडबडीत कांदा विक्री करू नका, जेवढं थांबाल तेवढा आपला या ठिकाणी होऊ शकतो फायदा. जर भविष्याचा विचार केला तर भविष्यात कांद्याचा बाजारभाव हा आता कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपणास आवडलाय त्यामुळे व्हिडिओस लाईक करा आणि महत्त्वाचा मुद्दा की व्हिडिओला जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधून आपल्यासाठी आपला मित्र उदय लाड आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्राच्या माध्यमातून घेऊन येत राहील एक नवीन व्हिडिओ. तोपर्यंत सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे मी उदय लाड आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.